हाय, नमस्कार मित्रांनो, तुमचा लाडका ते माउंटेनियर Krushna Margale. आम्ही चाललोय सिंहगड टू नेपाळ. आत्ता जस्ट संगमनेरपासून 20 किलोमीटरच्या अंतरावर आहे आम्ही. मजा येते सायकल चालवायला. फुल राईड करत चाललोय आम्ही. तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य हे सगळं घेऊन आम्ही नेपाळला चाललोय आता. आणि हेच प्रेम तुमचं शेवटपर्यंत राहिलं पाहिजे माझ्याबरोबर. एक जल्लोष, सिंहगड टू नेपाळ सायकलिंग, मजा येते, खूप भारी वाटते. सायकल चालवा, पर्यावरण वाचवा, हा आपला संदेश आहे. हा संदेश घेऊन आम्ही आता नेपाळला चाललोय. नेपाळ सायकलिंग करायचं एक वेगळं टार्गेट आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगेल. भारी वाटतंय. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तुम्ही पाठी बघितलं असेल, तिथं आम्ही आता थोडासा नाश्ता केला. हा लोकेश यांनी, हे दादा आहे त्या हॉटेलचे, यांनी आम्हाला नाश्ता दिला आता. आता इथनं आम्ही डायरेक्ट शिर्डीला जाणार आहे. आणि आपलंच दुकान आहे, आपलं स्टॉल आहे, जय श्रीराम नावाने आहे. हे दादा आहेत. ओके, भेटूयात. जय जय श्रीराम मित्रांनो. हे दादा आणि ताईंनी आम्हाला मदत केली आहे. आम्ही चाललो होतो, वाटत नाही. त्यांचं हॉटेल आहे जय श्रीराम नावाने. तर त्यांनी आम्हाला मदत म्हणून हे लिंब आणि दिवाळीचं फराळ म्हणता येईल ते आम्हाला त्यांनी दिलेले आता. तर त्यांची मदत आणि त्यांचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी असेल आणि आम्ही आमच्या जर्नीला सुरुवात करतो. नमस्कार. नमस्कार. आम्ही 2 किलोमीटर पुढे आलोय. आयुष्यात कधी कधी युटर्न घेणं पण लय गरजेचं असतं. तर आता आम्ही इथनं युटर्न घेऊन दुसऱ्या रस्त्याने जाणार आहे. परत 2 किलो अंतरावर परत राईट घेणार आहे आणि परत युटर्न घेणार आहे. त्यामुळे आयुष्यात कधीतरी युटर्न घेणं हे पण लय इम्पॉर्टंट असतं. बाय.
जुगाड जुगाड जुगाड, लोकेश भाऊचा जुगाड जुगाड जुगाड, एक नंबर जुगाड.
बघा, ह्यांना सांगितलं तुम्ही 2-2 हजाराच्या सायकलीच्या चड्ड्या घ्या. काय त्याला म्हणते?
जेलपॅड.
जेलपॅड.
जेलपॅड घ्यायला लावले तर नको म्हणला.
जेलपॅडनी म्हणलं फरक नाही काय पडणार म्हणलं, मला चालतंय म्हणलं, मला हाय सवय. आणि हो का काय करतोय शिटाला. आणि इथनं नेपाळला चाललंय आता.
हे बघा, परिस्थितीनुसार सिच्युएशन चेंज करावी लागते.
अरे पण इथं आयुष्य चेंज झाले, त्याचं काय आहे, चालून चालून सायकल. ठीक आहे. त्यांनी आता हा जुगाड बनवलेला आहे बघा सायकलचा, तुम्ही पाहू शकता. जर तुम्हाला कधी इमर्जन्सी काय प्रॉब्लेम आला तरी जुगाड लक्षात ठेवा तुम्ही. त्यांनी काय केलंय ते कमेंटमध्ये सांगा, त्यांनी काय काय केलं ते, आणि बाकीच्या कमेंट मग तो तुम्हाला वाचून सांगाल त्यांनी काय केलंय ते.
कांदा आणला होता.
नाही नाही, रोड लगावले होते तीन कांदे.
रोड लगावले ते?
हो.
हा, अहो, मला बी दिसली होती. माय डायरेक्ट भाजी होती, भाजी.
थांब की लोके राहो, तुला दमच निघत नाही.
तू काढ घे मोबाईल, इथं धर की जरा 2 मिनिट इथे.
हा मग थांब ना.
लोकेश एवढं.